सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
खताच्या लींकिंगला नाही म्हणा, तालुका कृषी अधिकारी अरविंद यमगर यांचे शेतकऱ्यांना आवाहन. खरीप हंगामाचा कालावधी सामान्यतः जून ते ऑक्टोबर या महिन्यादरम्यान असतो. या हंगामातील पिकांची पेरणी पावसाळ्याच्या सुरुवातीला जून ते जुलैमध्ये होते. महाराष्ट्रामध्येही खरीप पिकांची पेरणी जून महिन्यात मान्सूनच्या पहिल्या पावसानंतर सुरू होते आणि जुलैपर्यंत पेरण्या पूर्ण होतात. खरीप हंगामाची पेरणी झाल्यावर पिकांच्या वाढीसाठी आणि फळांच्या वाढीसाठी रासायनिक खतांची मागणी वाढते. दरम्यान मागणी वाढल्याने याचा फायदा काही कृषी केंद्र चालक आणि खतांच्या कंपन्या घेतात. ज्या खतांची मागणी अधिक असते त्यांची लिंकिंग केली जाते. मागणी असलेलं खत हवे असल्यास तर सोबत इतर खत किंवा औषध घेण्याची सक्ती करण्यात येते, अन्यथा खत देण्यास नकार दिला जातो. त्यामुळे नाईलाजाने शेतकऱ्यांना खतासोबत इतर खत आणि औषधं घ्यावी लागतात. तसेच आर्थिक भार देखील शेतकऱ्यांना सोसावा लागतो. अशा प्रकारे कोणी खत दुकानदार खतांचे लिंकिंग करून शेतकऱ्यांची अडवणूक करत असतील तर शेतकऱ्यांनी अशा लिंकिंगला नाही म्हटलं पाहिजे. जर विक्रेता ऐकत नसतील तर तालुका कृषी विभाग यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन तालुका कृषी अधिकारी अरविंद यमगर यांनी केलं आहे.
पलूस तालुक्यामध्ये सध्या पावसाने उसंत दिलेली आहे. जून महिन्यामध्ये सरासरी पाऊस 77.50 mm असतो, परंतु ह्या वर्षी 134 mm पाऊस झालेला आहे. म्हणजे जवळपास सरासरीच्या 174 73-74% पाऊस झालेला आहे. त्यामुळे पाऊस समाधानकारक झालेला आहे. शेतकऱ्यांनी पिके परस शेतीमधील पाणी उपलब्धता बघून पेरणी करायला हरकत नाही. त्या दरवर्षीप्रमाणे आपल्या पलूस तालुक्यामध्ये जवळपास 24,000 हेक्टर क्षेत्र वैतिकालील आहे. त्यापैकी जवळपास ऊसाचं क्षेत्र जास्त प्रमाणात आहे. जवळपास 14,500 हेक्टर क्षेत्र ऊसाखाली आहे. आणि सोयाबीनची आता जर पेरणी झाली म्हटलं तर सोयाबीन जवळपास 1200 हेक्टरवर पेरणी आहे. जवळपास सरासरी क्षेत्र 35 हेक्टर आहे. आणि भुईमुग त्याच्या खालोखाल 1900-2000 हेक्टरचा असतो. त्यापैकी जवळपास 700 हेक्टरचं पेरणी झालेली आहे. भाताची पेरणी ह्या अलीकडच्या 2-3 वर्षामध्ये वाढत आहे. जवळपास 150 हेक्टरचा सरासरी क्षेत्र असून गेल्या वर्षी जवळपास 350 हेक्टर पेरणी झालेली आहे. तरी आता ह्या वर्षी जवळपास 170-180 हेक्टर पेरणी झालेली आहे.
सुरुवातीला पाऊस पडल्यामुळे काही भागामध्ये भाताची जी पेरणी रखडली होती, त्याच्यामुळे थोडंफार ह्या वर्षी प्रमाण थोडं कमी आहे. त्याचबरोबर जे कडधान्य वगैरे आहेत त्याचे जवळपास 90 ते 80 हेक्टर, 80 ते 90 हेक्टर कडधान्य म्हणजे त्यामध्ये मूग असेल किंवा उडीद याची पेरणी आपली केली जाते. महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत दरवर्षीप्रमाणे बियाणाचे कोणत्याही प्रकारे तुटवडा नाही आणि राष्ट्रीय खाद्यतेल अभियानांतर्गत आपल्या पलूस तालुक्यामध्ये सोयाबीनसाठी 30 क्विंटल बियाणे व भुईमुगासाठी 155 क्विंटल बियाणाची अनुदानावर बियाणं, 100% अनुदानावर बियाणाची बियाणं उपलब्ध आहे. हे अनुदानात दानावरील बियाणं आपण ऑनलाईन पद्धतीने शेतकऱ्यांना अर्ज करण्याचे आवाहन केले होते. त्या पद्धतीने बऱ्याच शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात अर्ज केलेले आहेत व त्यानुसार लॉटरी सिस्टीम म्हणजे फर्स्ट कम फर्स्ट सिलेक्शन ह्या पद्धतीने लॉटरी सिस्टीम झाली आहे आणि त्या लॉटरीप्रमाणे आपलं सध्या आता वितरण चालू आहे सोयाबीन व भुईमुग या बियाणाचं. त्याचबरोबर जे प्रकल्प आपण आराखडे प्रकल्प राबवले जातात, 10 हेक्टरचा एक प्रकल्प आपण दर म्हणजे काही गावामध्ये राबवला जातो, त्यामध्ये जवळपास सोयाबीनचा एक प्रकल्प आणि भुईमुगासाठी 5 प्रकल्प आपल्या पलूस तालुक्यामध्ये आलेले आहेत. त्याचे बियाणं प्राप्त झाले आहे. त्याचंही ऑनलाईन प्रोसेस होती, ती ऑनलाईन प्रोसेस पूर्ण होऊन जे गटांना हे जे प्रकल्प आहे ते शेतकरी गटांना वाटप केले जात होते. तशा शेतकरी गटांनी जे ऑनलाईन अर्ज केले त्यांची निवड होऊन त्यांना बियाणे वाटप करणं चालू आहे. आता बियाणे ह्या व्यतिरिक्त जे शेतकरी बियाणे खरेदी करणार आहेत त्यांना कृषी विभागाकडून असे आवाहन करण्यात येत आहे की आपण ज्या विक्रेत्याकडून बियाणे खरेदी करत आहात त्यांच्याकडून पक्की पावती घेणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर त्या बियाणं घरी नेल्यानंतर वरून बॅग न फोडता खालच्या बाजूने बॅग फोडली पाहिजे व त्याच्यामधले थोडेफार बियाणं शिल्लक ठेवा, जेणेकरून भविष्यामध्ये उगवण क्षमता जी अडचण आली तर आपल्याला ते सॅम्पल म्हणून घेता येईल. त्याचबरोबर कोणतेही बियाणं उगवण क्षमता केल्याशिवाय आणि बीज प्रक्रिया केल्याशिवाय पेरणी करू नये असे कृषी विभागाकडून आवाहन करण्यात येत आहे. राज्याचे मुख्यमंत्री, त्याचबरोबर आयुक्त कृषी आणि सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनानुसार खते घेताना कोणत्याही प्रकारचं लिंकिंगला नाही म्हणा अशा पद्धतीची एक मोहीम चालू करण्यात आली आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे की कोणत्याही प्रकारच्या लिंकिंगला संमती देऊ नका, लिंकिंगला नाही म्हणा असे कृषी विभागातर्फे आपणास आवाहन.